नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गावरान पद्धतीची मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अंड्याची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर आपण कितीही हॉटेलची बाहेरची भाजी खाल्ली तरी पण ते जे गावाकडची चव आहे ते काही त्याला येत नाही. तर आपण अशीच एक गावाकडची गावरान अशी अंड्याची भाजीची रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. सर्वात आधी आपण याच्यासाठी मसाला म्हणजे वाटण बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी एक मोठा चमचाभर तीळ घेतलेली आहे आणि तीळ आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे तीळ चांगले असे फुलेपर्यंत आपण भाजून घेऊया, म्हणजे कच्चे राहायला नाही पाहिजे, नाहीतर मग भाजीचा जो कलर असतो तो पांढरा येईल. तर चांगले आपण याला भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता कलर हलकासा चेंज झालाय आणि आपले तीळ सुद्धा भाजून झालेले आहेत. तर आपण आता याला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये एक चमचाभर तेल टाकायचं आहे आणि याच्यामध्ये मी ही डाळिया घेतली आहे, म्हणजे जे भाजकी डाळ असते चण्याची ती घेतलेली आहे. सोबतच थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर याच्यामुळे भाजीला थिकनेस खूप छान येतो, म्हणजे ग्रेव्हीची जी कन्सिस्टन्सी असते ते मस्त होते. कारण आधी कसं लोक ज्वारीचं पीठ वगैरे लावत होते किंवा बेसन लावत होते, तर ते सुद्धा लावू शकता, पण एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर हे बघू शकता या पद्धतीने मस्त लालसर कलर येईपर्यंत भाजायचं आहे. हे सुद्धा आपल्याला पांढरं ठेवायचं नाहीये, नाहीतर तेच भाजीचा कलर परत तो पांढरा होईल. तर आता हे सुद्धा आपण एका याच्यामध्ये काढून घेऊया. त्याच तेलामध्ये आपण इथे दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि आता याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर कांद्याचा रंग लालसर होईपर्यंत आपण याला चांगलं भाजून घेऊयात. तर इथे बघू शकता कांदा असा मस्त भाजून झालेला आहे, कलर सुद्धा बघू शकता. याच पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तर आपला हा कांदा जो आहे चांगला भाजून झालेला आहे. आपण आता याला सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. सोबतच मी इथे हे खोबरं घेतलेलं आहे. तर खोबरं आपण इथे गॅसवरच भाजून घेऊया. तर या पद्धतीने गॅसवर भाजलं की याची जी स्मोकी स्मेल असते ना ते भाजीमध्ये खूप छान उतरते. तर या पद्धतीने चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने चांगलं असं भाजून घेतलेलं आहे. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण हा सगळा मसाला टाकून घ्यायचा आहे. यासोबतच खोबरं जे आहे ते आपण कट करून घेतलंय ते सुद्धा याच्यामध्ये टाकायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे मिक्सरला वाटून घेऊया.
तर मी ते मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर मी याच्यामध्ये टमाटर टाकायला विसरले होते, त्याच्यामुळे एक छोटा साईजचा टमाटर घ्यायचा आहे आणि याला सुद्धा याच्यामध्ये कट करून टाकायचं आहे. आणि परत एकदा याला मिक्सरला फिरवून घेऊयात. आणि आता आपलं हे जे वाटण आहे ते तयार झालेलं आहे. तर परत एक गॅसवर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर मी ते तीन ते चार चमचे तेल टाकते. तर तेल तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. सोबतच दोन तेजपान घेतलेलं आहे, तर हे सुद्धा आपण या पद्धतीने तोडून टाकून देऊया. एक तुकडा कलमीचा घ्यायचा आहे. तर मी ते खूप जास्त मसाले वापरलेले नाही आहेत, फक्त हे दोनच मी याच्यामध्ये टाकलेले आहे. आणि आता याला अर्धा मिनिटभर परतून घेऊया तेलात. आता याच्यामध्ये आपण आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. तर मी आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे आणि हे तीन चमचे आहेत, म्हणजे हे थोडी पातळ आहे त्याच्यामुळे तीन चमचे आहे. जर घट्ट असेल तर दोन चमच्यामध्ये सुद्धा बस होईल. तर आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे आलं लसणाचा जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आलं लसूण आपलं चांगलं परतून झालेलं आहे, याचा कलर सुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि आता याला सुद्धा आपण छान परतून घ्यायचं आहे. आता याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण याला झाकून शिजवणार आहे, म्हणजे मसाल्याला चांगलं तेल सुटेल. तर आपण आता याला झाकून ठेवून देऊया आणि तीन ते चार मिनिटं झाकून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण बघून घेऊया. तर मसाला बघू शकता मस्त असा परतून झालेला आहे आणि साईडला तेल सुद्धा सुटलेलं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकणार आहे. तर याच्यामध्ये जे रोजच्या वापरीचं तिखट असतं ते घेतलंय मी एक चमचा, अर्धा चमचा हे काश्मीरी लाल तिखट घेतलाय, म्हणजे कलर छान येईल भाजीला. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा मी धने पावडर घेतलाय, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घेऊयात. तर सगळे मसाले छान असे मिक्स करून घ्यायचे. तर इथे बघू शकता मसाला आपला चांगला असा ड्राय झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हा छान असा मिक्स करून झाला की आता आपण याला दोन ते तीन मिनिटं झाकून शिजवून घेऊया, म्हणजे मसाल्याला तेल खूप छान सुटेल. तर इथे दोन ते तीन मिनिटं मी इथे चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि इथे बघू शकता मसाला आपला मस्त असा तयार झालेला आहे. तर आता याला परत असं मिक्स करून घेऊयात. तर आपला हा मसाला जो आहे तो परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये जी अंडे मी इथे उकळून घेतली होती ते घालून घेऊयात. तर अंड्यांना मी या पद्धतीने इथे कट मारून घेतले आहे. तर या दोन तीन साईडला असं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो अंड्याच्या आतपर्यंत जाईल आणि आतपर्यंत जो मसाला गेला की अंड्याची चव खूप छान लागते. तर याला मसाल्यामध्येच आपण एकदा मिक्स करून घेऊयात. तर मसाल्यामध्ये आपल्याला हे दोन ते तीन मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे मसाले चांगले आतपर्यंत गेले पाहिजे. तर इथे मी दोन ते तीन मिनिटं मसाल्यामध्ये अंड्यांना असंच ठेवलं होतं आणि आता याला एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही ते पाणी टाकू शकता आणि गरम पाणीच टाकायचं आहे, म्हणजे भाजीला तेल खूप छान सुटतं आणि कलर खूप छान येतो भाजीला. तर मी इथे गरम पाणी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण याला झाकून शिजवून घेऊया. पाच ते सहा मिनिटं असंच कमी गॅसचा फ्लेम ठेवून शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे अंड्यामध्ये छान अशी ग्रेव्ही जाईल. तर मी ते सहा मिनिटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे. तर आता बघू शकता भाजीला कलर बघा किती छान आलेला आहे आणि तेलसुद्धा मस्त असं वरती आलेलं आहे. तर अशी आपली चमचमीत ही भाजी झालेली आहे. तर ग्रेव्हीचं थिकनेससुद्धा बघू शकता, तर खूप जास्त पातळ नाही आहे. तर याच पद्धतीची भाजी छान लागते खायला. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. यासोबतच तुम्ही माझ्या रेसिपीज कुठून बघतायत, म्हणजे कुठल्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता आपण एका बाउलमध्ये याला सर्व करून घेऊयात. तर मस्त अशी भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा अप्रतिम लागते. तर ग्रेव्हीची तुम्ही थिकनेस बघू शकता, कलर बघू शकता, मस्त झालेला आहे आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.